जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य माळशिरस हिंदकेसरीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका कैलासवासी रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील आला आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंदकेसरी सर्जाचा पैरा हा राहुलभाई पाटील यांच्या पिंजोडचा बेताब बादशाह मथुरसोबत आहे. तर मित्रांनो, मथुर व सर्जा नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीला म्हणजेच सर्जा आणि मथुरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.